शेतकरी मित्र हो, soil charger technology S C T वैदिकच्या YouTube चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे शंका समाधान या सदरामध्ये. आज मित्र हो, शुद्धोधन एरेकर यांनी सकाळी एक कमेंट्स केली, वांग्याची तोडणी रोज थोडी होती का साहेब? एस सी टी वैदिक तंत्रज्ञान हे मातीवर काम करतं, मातीला बलवान करतं आणि मग पिकाला पैलवान करतं. केमिकल, ऑर्गॅनिक आणि जैविक या तंत्रज्ञानामध्ये पिकाला जे मिळणारं पोषण आहे ते तात्पुरतं असल्यामुळे, जमीन सुपीक होण्यावर भर नसल्यामुळे, त्याला हवं असलेलं जे पोषण आहे ते या संकरित व्हरायट्यांना न भेटल्यामुळे त्यांच्या प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग हा तीन चार दिवसाला जेवढा असतो तेवढा एस सी टी वैदिकच्या वांगे पिकाचा जो वेग असतो प्रकाश संश्लेषणाचा तो एका दिवसात असतो. म्हणजे एका दिवसात एस सी टी वैदिकचे जे झाड आहे जेवढं अन्न बनवतं कार्बोहायड्रेट्स, तेवढं अन्न बनवण्यासाठी कुठल्याही केमिकलच्या, ऑर्गॅनिकच्या किंवा जैविक झाडाला कमीत कमी तीन दिवस लागतात. म्हणून त्यांची तोडणी हप्त्यातून दोनदा किंवा एकदा होते आणि एस सी टी वैदिकची तोडणी रोज होते. मग यासाठी आपल्याला एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा जो basal dose S S M H G plus R N P H is equal to Krishi Amrut K, हा जो सम्राट बेसल डोस आहे हा जे शेतकरी महिन्याला एकदा टाकतात अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या वांग्याची तोडणी रोज होते आणि असे शेतकरी एका गुंठ्यामध्ये एक लाख रुपये कमवतात, असे तुम्हाला शेकडो उदाहरणं बघायला मिळतात. म्हणून मित्र हो, एका मिनिटाच्या रीलवरून तुम्ही एस सी टी वैदिकचा अंदाज घेऊ नका. खालील नंबरवरती संपर्क करा आणि सविस्तर माहिती घ्या आणि आपलं उत्पन्न या केमिकल, ऑर्गॅनिक आणि जैविक या तुलनेमध्ये दुप्पट आणि तिप्पट तुम्ही मिळवू शकता, हेच या तंत्रज्ञानाच्या अनुभवातून सिद्ध होतं.